नमस्कार, Satkarma YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आधीच्या दोन्ही व्हिडिओला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला, त्याच्याबद्दल धन्यवाद. आज आपण शाश्वत फॅशनबद्दल बोलणार आहोत. तर शाश्वत फॅशन ही काही आधुनिक विषय नाहीये. हा आपल्या परंपरेमध्ये, भारतीय परंपरेत तर आहेच आहे, पण सगळ्याच संस्कृतीमध्ये हा शेकडो वर्षापासून चालत आलेला विषय आहे. म्हणजे फॅशन म्हणजे ट्रेंड नाहीये, फॅशन म्हणजे आपल्या जीवनशैलीचा एक भाग आहे किंवा पर्यावरणाची जबाबदारीची जाणीव असली पाहिजे किंवा संस्कृतीची ओळख म्हणजे फॅशन असते. तर फॅशन ही पर्यावरणपूरक झाली पाहिजे, समाजाला उपयोगी आली पाहिजे, नंतर अर्थव्यवस्थेमध्ये सुद्धा कशालाही हानी पोचता कामा नये. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जी टिकून राहते तिला म्हणायचं शाश्वत फॅशन. आता आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जर तुम्ही थोडंसं मागच्या काळात गेलात तर ही संकल्पना खूप आधीपासून आहे. म्हणजे अगदी आजीची गोधडी तुम्हाला आठवत असेल की आपल्या आईची साडी जुनी झाली आणि ती वापरण्याजोगी राहिली नाही की मग काय करायची की त्याची गोधडी तयार करायची. आणि मग त्याच्यामध्ये बघा, त्या गोधडीमध्ये पण 2-3 लेअर असायचे, जाड बारीक असे असायचे. त्याच्यामध्ये सुद्धा काही फाटलेले कपडे टाकले जायचे, ते कॉटनचे असायचे त्यावेळेला अर्थात कपडे टाकले जायचे. नंतर साड्या काही फाटलेल्या असतील तर त्याच्यात त्या कापून चांगला भाग घेऊन त्याचे ते मग त्याला जोड द्यायचे. काही ठिकाणी त्याला दांड देणं म्हणतात, तर ते जोड द्यायचे आणि मग नंतर ती गोधडी तयार व्हायची. आणि मग ती जेव्हा गोधडी आपण घ्यायचो त्यावेळेला आपल्याला एक सुरक्षितपणाची भावना यायची. थंडीची ऊब तर यायचीच आपल्याला, पण एक सुरक्षित असल्याचं किंवा असं एक मायेचं म्हणतो ना आपण की आईची माया असलेली किंवा आजीची माया असलेली ती गोधडी, त्याला काही ठिकाणी वाकळ पण म्हटले जातं, इंग्लिशमध्ये त्याला क्विल्ट म्हटलं जातं. तर अशी ही मेमरी क्विल्ट म्हटलं जातं. तर अशी ही जी गोधडी आहे ती तुम्हाला आठवत असेल. म्हणजे त्यावेळेला काय व्हायचं की एक साडी आणि ती साडी खराब झाल्यानंतर त्याच्यापासून गोधडी तयार करणार, अगदीच छोटे छोटे तुकडे असतील तर पायपुसणं तयार करणार किंवा उशीचे कव्हर तयार केले जायचे. तर अशा प्रकारे त्या साडीचा पूर्ण वापर केला जायचा. ह्याला शाश्वत फॅशन आपण म्हणतो, ह्याला शाश्वत जीवनशैली म्हणतो. जीवनशैलीबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला आवडला हा तर बघू. आज आपण फक्त शाश्वत फॅशन बद्दल बोलणार आहे. तर ह्या शाश्वत आता बघाल तुम्ही प्रत्येक घरामध्ये कितीतरी घराचा भाग हा कपड्यांनी व्यापलेला आहे. जर तुम्ही तुमच्याच घराचं ऑडिट केलं तर तुमच्या लक्षात येईल की माझ्याकडे सगळ्या वस्तू आहेत आणि त्या वस्तूंमध्ये कपड्याचं प्रमाण किती टक्के आहे. म्हणजे काही आम्ही जेव्हा सर्वे केला होता मी त्यावेळेला काही महिलांनी सांगितलं 50%, काहींनी सांगितलं 60%, काहींनी सांगितलं 70%, काहींनी सांगितलं 80% सुद्धा कपडे आहेत. म्हणजे बाकी वस्तू कमी आहेत पण कपडेच खूप जास्त आहेत आमच्या घरामध्ये, असं सुद्धा काही जणींनी सांगितलेलं आहे. तर त्यामुळे हे जे प्रमाण आहे कपड्यांचं वाढतच चाललेलं आहे. कारण कसं होतं की जशी फॅशन येते तसे आपण घ्यायला बघतो कपडे आणि ते कपडे साठून राहतात. आता ह्यातले जर तुम्ही ऑडिटच्या वेळेला घरातल्या ऑडिटचं जर तुम्ही करत असाल, तुमच्या स्वतः तुम्ही जेव्हा सुरू कराल त्यावेळेला तुमच्या लक्षात असं येईल की असे काही कपडे आहेत की जे आपण वापरतही नाही आणि फेकत पण नाहीये. <laughs> तुम्ही चेक करा, तर ते असे जीव लावून ठेवलेले आपण कपडे असतात आणि त्याचं काहीच होत नाही पुढे. तर तसं जे आहे, आता फॅशन तर इतकी फास्ट चेंज होते आहे. जर तुम्ही तरुण मुली तुमच्या घरामध्ये असतील तर तुमच्या लक्षात येईल की आत्तापर्यंत लॉंग टॉप घालणाऱ्या मुली आता क्रॉप टॉप छोटेसे एवढे छोटेसे असतात, तर ते क्रॉप टॉप वापरायला लागलेले. मग काय करता येईल, लगेचच कपडे पटापट पटापट फेकले जात आहेत आणि त्याचं जवळपास जगाच्या सगळ्या प्रदूषणामध्ये 10% वाटा हा फॅब्रिकचा आहे. म्हणजे फॅब्रिकचं पोल्युशन जास्त होत आहे. त्याचं कारण असं आहे की तो खूप कपडा फेकला जातो आहे, तो कुजतो आहे, तो कुठेतरी पाण्यात अडकूनच बसतो आहे. बरं, सिंथेटिक कपडे आहेत हे, पूर्वीसारखे काही कॉटनचे पण नाही आहेत, त्याच्यामुळे त्याचे पण पर्यावरणाला ऱ्हास होतो आहे. शिवाय हा कपडा बनवताना जे रिसोर्सेस लागलेले आहेत, की कपडा बनवताना तुम्हाला पाणी लागलेलं आहे, कामगार लागलेले आहेत, मनुष्यबळ ज्याला म्हणतो आपण ते लागलेलं आहे, त्याच्यातून त्या फॅक्टरीमधून प्रदूषण झालेलं आहे ते तर आहेत, वाहनं लागलेले आहे आपल्याला, म्हणजे लॉजिस्टिक म्हणतो आपण, एका बाजून एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी आपण घेऊन जातो ना सगळे जे कपडे वगैरे आहे ते, तर त्याच्यासाठी लागणारा वाहतुकीचा खर्च, हे सगळं जे आहे ते शेवटी वाया जातं असं म्हटलं पाहिजे, कारण थोडे दिवस आपण ते वापरतो कपडे आणि नंतर फेकून देतो. तर त्याच्याऐवजी आपण तोच कपडा जास्त काळ कसा वापरता येईल याच्यावर जेव्हा विचार करायला लागतो ते आहे शाश्वत फॅशन. मग स्लो फॅशन मधले काही गोष्टी आहेत, जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले की क्रोशिया वर्क आहे किंवा एम्ब्रॉयडरी आहे किंवा फॅब्रिक पेंटिंग आहे, हे सगळे स्लो फॅशन मधले गोष्टी आहेत. तर त्या गोष्टी जर आपण परत त्या कपड्यावर वापरल्या, जुन्याच कपड्यांवर ह्या गोष्टी वापरायच्या आपल्याला, की समजा एखादा जीन्सचा कपडा आहे किंवा जीन्सचा काहीतरी मुलीचा टॉप आहे, तो खराब वाटतो आहे, तिला वापरायचा नाहीये, त्याला खाली जर कापलं तर तो क्रॉप टॉप सारखा होणार आणि त्याला खाली एक क्रोशाची लेस तयार केली आपण तर तो लगेचच मुलींना आवडायला लागेल, म्हणजे तो लगेच ट्रेंडी वाटायला लागेल त्यांना. तर तशा प्रकारचं, किंवा एखादं तुम्ही त्याच्यामध्ये फॅब्रिक पेंटिंगचं काहीतरी स्ट्रोक देऊ शकता, किंवा साड्या असतील तर त्या साड्यांवर विणकाम करू शकतात तुम्ही, तर ती जुनी वाटणारी साडी जी आहे ती नवी वाटेल, किंवा साड्यांपासून ड्रेस करू शकता तुम्ही, किंवा साड्यांपासून वेगवेगळे पडदे बनवू शकता. असे कितीतरी प्रकार तुम्हाला रियूज ज्याला म्हणतो आपण, पुन्हा पुन्हा वापरून त्याला नंतर आपल्याला त्याचा फेकण्याचा कालावधी जास्त करायचा आहे, त्याला आपण शाश्वत फॅशन म्हणतो. आता या शाश्वत फॅशनमध्ये जेव्हा तुम्ही दोऱ्यापासून वस्तू बनवतात, ते गळ्यातले कानातले दोऱ्यापासून बनवतात, क्रोशाचे बनवतात, तर ह्याच्यामध्ये हे ट्रेंडी पण होत जातं आणि खूप काळापर्यंत ते तसंच्या तसं टिकून राहतं. बघा, आत्ताच्या मुलींना टिकाऊ गोष्टी माहिती नाही, फक्त दिखाऊ गोष्टी माहिती आहे. आणि म्हणून तो कचरा जो आहे तो खूप जास्त पृथ्वीवरच पूर्ण जगामध्ये तो कचरा साठतो आहे, भारतातच नाही जगामध्ये तो साठतो आहे. म्हणून त्याची काळजी घेण्यासाठी काही लोक आता सस्टेनेबल फॅशनवर काम करतोय. आम्ही सुद्धा त्याच्यावर खूप जास्त प्रमाणात काम करतो आहे. तर पर्यावरणाचं संरक्षण होतं, स्थानिक रोजगार तयार होतात, आरोग्यदायी ही फॅशन तयार होते, वस्त्र तयार होतात आणि शिवाय हा जो काळ आहे पुन्हा वापरायचा तो वाढतो. म्हणजे ते आपण जे वापरलेले रिसोर्सेस आहेत त्या रिसोर्सेसची पण बचत करता येते, म्हणजे संसाधनं जे वापरले आता जे मी तुम्हाला सांगितले ते. म्हणून त्या स्लो फॅशनचा जो आहे त्याचा उपयोग आपल्याला शाश्वत फॅशन म्हणून करता येईल का, हा पण तुम्ही विचार करा. तर समजा आता काही अपसायकल साड्या करायच्या असतात, म्हणजे त्याच्यापासून दुसऱ्या काही पिशव्या तयार करायच्या असतात. 20-20 25-25 वर्ष त्या तयार केलेल्या पिशव्या टिकतात तुमच्या. तर त्याच्या नंतर तुम्हाला खूप विचारपूर्वक तुम्हाला खरेदी करावी लागेल. आता मला माहिती आहे की माझा व्हिडिओ पाहताना तुमचं ह्याच्याकडे लक्ष नक्की गेलेलं असणार. हे क्रोशाचं फूल आहे आणि हे इतक्या छोट्याशा धाग्यापासून बनवलेलं आहे. बघा, या धाग्यापासून क्रोशा बनतो आणि त्याच्यापासून ह्या अशा गोष्टी आपल्याला तयार करतात. ह्याच्यामध्ये काय वापरलेलं आहे की ही अशी साधारणतः रिबन असते ती आहे, ही आहे. म्हणजे त्याच साडीला जर ग्लॅमरस लुक द्यायचा असेल तर आपल्याला काही अशा ॲक्सेसरीज सुद्धा घरबसल्या बनवता येतील, विकता येतील आणि मुलींमध्ये तो ट्रेंड पुन्हा आणता येईल. तर ह्याला म्हणायचं शाश्वत फॅशन. शाश्वत फॅशन म्हणजे आपण जास्तीत जास्त कपड्यांचा वापर करून वेगवेगळं. आता माझी एक मैत्रीण आहे, ती तर काय करते की दोन साड्या आणते आणि साधारणतः त्याच्यामध्ये एखादा रंग कॉमन असेल अशा साड्या आणते, त्या कापते आणि दोन्ही शिवून टाकते आणि तिची साडी ती डिझायनर साडी होत्या आणि सगळ्या साडीला एक लेस लावून टाकते किंवा पायपिंग लावून टाकते, तर ती लगेच डिझायनर साडी होते. आणि फॅशन म्हणजे काय की आपण वेगळे दिसले पाहिजे ना सगळ्यांपेक्षा. तेच आपल्या महिलांचं सगळ्यात जास्त असतं की मी वेगळी दिसली पाहिजे सगळ्यात, माझी साडी वेगळी दिसली पाहिजे, म्हणून ह्या ॲक्सेसरीज आपण वापरतो ना. आणि म्हणून हे ट्रेंडी होण्यासाठी अशा काही युक्त्या तुम्हाला वापरता येतील. आता मुलींना काही आवडतं फंकी, जसं तुम्ही टॉप म्हणालात ना, तिरपा टॉप कापला, त्याला काहीतरी तुम्ही लटकन लावले किंवा जे उरलेले कपडे आहे त्याच्यापासून बटन बनवले तुम्ही, किंवा ते टॅझल म्हणतात हल्ली, ते टॅझल बनवले, काहीही करा तयार आणि ते तुम्ही कुठल्या तरी आधीच्या ड्रेसला वापरा किंवा आधीच्या टॉपला वापरा किंवा जे काय तुम्ही वापरत असाल त्या कपड्यांवर त्याचा पुन्हा वापर जर केला, आणि तो पण कलात्मक वापर आहे, त्याच्यामुळे कलेची पण जाणीव लोकांना तयार होईल, फॅशनमध्ये पण येईल आणि हाच खरा शाश्वत फॅशनमध्ये जाण्याचा मार्ग आहे. त्याच्यामुळे कलाकार तुम्ही आहातच, मला माहिती आहे त्या व्हिडिओच्या रिस्पॉन्सवरून आणि तुमच्या अनुभवावरून मला कळलेलं आहे ते. तर तुम्ही ही शाश्वत फॅशनची ही जीवनशैली जी आहे त्या जीवनशैलीमध्ये शाश्वत फॅशन आणा आणि असं काही तुम्ही कधी करतात का ते मला सांगा, म्हणजे पुढच्या वेळेला आपल्याला अजून याच्याबद्दल शाश्वत जीवनशैलीबद्दल बोलू. आता पहिले तुम्ही जा, कपाट चेक करा आणि ज्या जीव लावून ठेवलेल्या ज्या गोष्टी आहेत, ज्या वापरल्या जात नाही त्या तसे कपडे काढा आणि त्याला काय नाविन्यपूर्ण आपण बनवू शकतो आणि पुन्हा वापरू शकतो याचा विचार करा. तर माझा व्हिडिओ आपल्याला आवडतो आहे कळलं, पण हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही त्याला सबस्क्राईब करा, आपल्या Satkarma चॅनलला लाईक करा आणि कॉमेंट नक्की करा. मला त्याच्याने खूप हुरूप येतो, छान वाटतं मला आणि माझ्या अभ्यासाचा विषय पण तो आहे, त्याच्यामुळे मला त्याच्यावर काम पण करायला मजा येते. धन्यवाद.